माय माय आजी माय, तुमची ज्वारी कशी काढली त्या लोकांनी फरा फरा?
दुसरं नादच नाही का याला?
काय करू माय, कोणता तरी नाद असावाच माणसाला.
याडी गपरे.
आल्या आल्या सगळी लागली तुतू तोडायला. तुतू खावा तुतू.
ओ आजी, आजी, कुत्र्याचा आवाज काढतोय.
हा.
माय, मी काय कुत्रा दिसतोय काय रे तुला? नासक्या भाड्या. आल्या आल्या आजी खवळली आम्हाला, आमची ज्वारी काढायचं सोडून गेला म्हणून.
उरकत नव्हती न काय करणार आम्ही, दिली अर्धी दुसऱ्याला. मग झालं बघा, एक जागाच
पडलेली होती म्हणून का दिलीच?
नाही नाही, तुम्हाला ती पोरग पाया पडत होतं का नाही, ते आमचं जावाई एकच दिवस थांबा म्हणून, त्यामुळं देऊन गेला आम्ही.
हं. अरे लय कडकलं म्हणायली होती की लय लागली होती हे करायची ते बी.
आणि तिकडलं बी बाबा तसंच लागला बोंबलायला, लोड झालं आमच्यावर, नाहीतर दिलंच नसतं.
लयच म्हणजे आम्हाला बोबडायला लावी जा.
ओ आजी, ते पोरगा आंब्याकडे हात दावायला, एक आंबा तोडून द्यावा हो का हे बारक.
माय, तुझं पोरग लय आंब्याकडे बोट करतय र.
बसू का बस थोडा म्हणता वार तर बघाय गेलं रसापुरतं राहू द्या मला म्हातारीला.
एक एक द्या हो.
बघा की नुसता भाड्या ह्यालाच खाऊ वाटते पोराचं नाव घेऊन.
बारक द्या. हो का, हो का, ते बारक द्या. तुला आंबाला धर.
अरे नाही रे, एकदम तिकडला देते आम्ही.
नाही नाही, ही ही द्या हो.
तिकडला देते की तू आंबा खायचं की तिकडे बी.
ती नाही, ही द्या.
हा, कुठला पण आंबाच आहे की तुला
ही राहू दे ही.
हो का, हो का,
खायला भेटलं बस की.
नग बाबा, नग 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 नग.
आजी मारावा त्याला, मारा.
धर बाबा, नाही
बया, किती
द्या त्याच्या हातात.
म्हणलं तर ऐकत नाही बाबा.
मोठा आंबा दिला ग.
चिकू तर द्या लेकरा, जा दे, द्याचा तुकडा तुकडा सगळ्याला.
धस खो मग धर.
नको नको, सगळ्याला नको.
ए काय थोडा
माय आजी, काढा बर बटव्यात ना आता नोटा.
सगळ्याला खा तुकडा तुकडा सारी.
आजी, बटव्यात नोटा काढा आता, कटा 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 कटा.
कट्टा कट्टा नोटा काढा, नोटा सगळं बघाय गेलाय आता. सनगाला गेलं की ते पांडे.
भया, एवढा उन्हाचं काम करून पैसा देत नाव काय आमचा?
अरे बाबा, पैसे लगेच तुझा देऊन टाकते रे बाबा. काय तुमच्या सत्तर साहेबीन घातली माझी फुक्का पाथरी.
फुका पाथरी माग
मग काय केलं त्याला आता?
फुका पाचरी म्हणजे आता हा कोणता नवीनच
दिले 30 रुपये ना उलट.
आणि 20 लाखाची साहेबीन 60 लाख रुपये झाले ते.
शब्द?
मग
भाव बी नव्हता एवढा आजी साहेब.
भावी नव्हता की 6700 भाव होता तवा ऐकली नाही.
भया, 10वीचे पेपर संपले का रा तुझी?
आणि आता फुक्का पाथरी गेली मला ती.
तेव्हा आपल्याला वाटलं भाऊ येईल म्हणून.
वाटलं की न भाव आला नाही की रे बाळा.
कुठे घेणार आहे ऍडमिशन अकरावीला?
आज 2 वर्ष, आज
17-18 लाखाची साहेबीन 3 वर्षाची होती.
धाराशिवला?
2 वर्ष सोयाबीन काय भाव होता?
ये आमच्यात पण आहे कॉलेज तिथं,
10,000 रुपये क्विंटल होते की दोन काय 3 वर्ष
होत बाबा, विकली नाही, काय करायचं,
आमच्या तंड्यावर आहे की अकरावी बारावी दोन्ही. ये तिथं, चांगलं आहे, लवकर पास होऊन येतो तिथून अजून चांगल्या टक्केवारीने.
काय करावं आणि काय नाही. लय धुंड आली बघ साहेबीन. आठ
गेलो का आजी?
काय आता भाव तसंच आहे हो आजी.
सगळं पाक केलं बघ, नील केलं.
आबेस तोळीन.
आणि एक डिंबे ठेवलंय आता ही उद्याच्याला न्यायचंय म्हणून.
हजार एक.
आणि आता तुमचं पैसे ते गेलाय आता काय म्हणते कोणाला ठोका गेलाय आणा पैशासाठीच गेलाय. मला काय काय होणार द्या त्याचं द्यायला म्हणून शिनी. मग आता काय करतोय कोणाला ठोका. ती म्हणत होता एवढं उद्याच्याला तिथं बाजारात आणून देतो म्हणला. कळमला कळमला घातली बरं त्यानं अर्धी.
बया, तुमचा बटवा असा तुमचा बटवा असा झाडला तर
हे बघ बघ
बोल ना.
20,000 पडतील.
बट नसलं तर मी 5 पैसे देणार नाही बघ. ह्यो धर बटवा, हा धर. ह्यो कस काय बटवा तर फटका तुट
बटवा नको बाया, मला चोरी लावचाल तुम्ही.
बांधे नाही तर थोडी रिमडी एक दाडर बांधर नको छिरका
फटका तुट काय बघ बटवा तर
बटवा चेक केला तर चोरी लावायची.
कारण
समजा जिल्ह्यात घालवायला लागलाय.
बापरे, म्हाताऱ्यात तर अजून जवानी आहे, बदा बदा पळून.
आबा किरुच काय ते परबत
म्हातारा अजून बडवायले.
म्हातारा दिसायले का त्या
ए बापू सागऱ्या.
लंबू रम्यारो एक रच र दरा तांड्या
म्हातारे बडवायला लागलेलं दिसले मला आतमध्ये.
होय आजी उरका व, आजीचा स्वभाव लई चांगला. खरं आम्हाला लोड चांगला
अरे
भाडो चली
न
गेलेला आलं नाही की अजून पोरग तिकडे.
नको करू तू आल्या कुंडा कापसा
ते नाही म्हणत.
आता काय बघ मला तर वाटतं उद्याच म्हणतोय काय की बघ उद्या सोमवार आज रविवार.
लोड जर नसला असता का आमच्यावर, तुम्ही एक दिवस जर थांबला असता काढले असते आम्ही. पण त्यांनी पण लई फास्ट काढले का नाही?
होय काय
हा, कामाच्या येते ते किती काम उरकिलंय त्यांनी,
रुदा
म्हणजे काय तुम्हाला 1.5 दिवस तरी गेला असतं बघ.
एका दिवसातच काढले की. हा गेला असतं.
कशावर म्हणते बरं का.
आमची कसं की सगळ्याकडे लेकर आहे ते पाणी प्यायला लई बसताव आम्ही ऊन असल्यामुळं.
हा हा पाणी आणि ती काय करते, ती पाणी पित नाही, ती काय नाही, ती बाह्या कोण आहे धुरकीवर धुरकीवर धुरकीवरच करते ती. लेकर नाही ते लय मोठी त्यांच्या पशी आणि
वतरा कतीर उता पिसा बी दिने
सगळी मोठी आहे ती लेकरं त्यांची.
लेकर मोठी
उदर करतो
एक आहे वाटतंय बारका.
आहे ती. हा ना तू काय सारखं ह्याच्यावर
तीनेर करून
नाही उन्हात पण काम करायचं चांगलं नाही. त्या दिवशी माणूस मेलाय आमचं उन्हात काम करत करत.
उन्हातच केलं बघ त्याने. दिवस मावळा तर बाजूला निघाली.
हो ना
नाही आम्ही आलताव की पेंढ्या बांधायला बघून गेलाव की आम्ही.
पैसे कुंडाल
तुम्ही बघून गेला पुन्हा थोडं होतं ती काढून गेली की सगळं. अरे पण तिकडं नाही बघ
नीलच केलं त्याने.
काम केलं तो
काल त्याने एक
कुठलं
बोलच कसं होतो
5-50 कडब्याचं ठेवलं बघ. तसं ठेवावं लागतं का रे अर्ध?
आईनीचा कोंडा भाडं सोडून दुसरं भाडं मुळे
ते पट्ट नव्हता का एक तास ट्रॅक्टरचं कडणी नेलेलं.
ते कसं काढत नसते ती कोण बी, मापातलंच काढते ती.
काय बरं मापातलं काढते ती आणि तेवढ्याला काय काय होतंय?
गार माहेर
हा लय मोठं असल्यावर नाही बघ काढायचं.
मग तवाच बोलायचं माय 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 माय, तुम्ही पण लय चाव चाव.
लय मोठं असलं म्हणजे बाया मी तर कसे म्हणते काय काढा.
दरा तांडे मारो लंबू रम्या
माझ्या माणसाने जाऊन काढलं की दुसऱ्या दिवशी परवा दिवशी
तवा तिथंच उभं राहायचं की काढा किराय
ओरो किया गार माहेर रम्यारो छोरा भाडं
जाग पडली <laughs>
भाड्यानं म्हणायचं.
गार माहेर गंड्यार हा
जाग पडली र, जाग पडली बघ.
हा त्यामुळंच राहिलं मग, झाक पडल्यावर त्यांना दिसतच नसत.
1200 1700 1800 रुपये लय होणार अंदाजे ते.
आणि ती बाई एक बाई त्यातली नुसतं म्हणजे आमचं तेवढं रान आम्हाला मापायला नव्हतं.
हा
म्हणलं तेवढं मी मापावं लागतंय का? म्हणलं की गप बसली, बोललीच नाही पुन्हा बिचारी.
अब
नाही काढता आम्ही तर काढता असं कुठं थोडंफार हे असलं की बघाय नाही पाहिजे तेवढं, पण
हं
कतरी चेळीचा
बारीक सगळ्याचा विचार करावा लागतंय.
मग मी तीच म्हणते र
चार चेळी काय
त्यांना काही पैसे दिलं का नाही त्यात?
तेवढं ठेवलं की नाही बाबा 5 पैसे दिले नाही
एखादी चेळी रे तो गाडी भरती जाते.
हा हा
तरी अजून आणि माझ्या पुढे काय नाही दिलं त्याला बी. फक्त काय म्हणली बांधाय आला की तुमचं तर साहेबांचं पैसे भेट येतं म्हणली आणि आमचं पुन्हा नील करा म्हणली.
लंबू रम्यान कधी विचारा
5 रुपये सुद्धा माझ्या
ते आज उद्यात बांधून घ्या की वाळले असं ते पहिलंच वाळल्याला होतं.
माका
येते की आज आता आज येते ते का उद्या?
येतील उद्या येतील नक्की.
उद्या येते, उद्या सांगा त्याला
हा साये से अगरा के दवान सवार बांधू.
माका नंबर चेंज करा
करता उद्याच्याला तुमची कामं सगळीच करून टाकत आहो, ठेवीत नाव आम्ही उद्याच्याला पैसाच येतो मरणाचा.
नंबर जरा तांडे चिकन ते
त्यांचं फोन पे आहे का तुमच्या पोराचं?
कुणाचा नाही नाही तस त्याच्यापाशी कुठलं ते कळमचं आहे आडत्या इथला नाही आडत्या.
हा हा
तिथून करणार आहे का ते?
हा. ते म्हणजे आम्ही इथल्या आडत्याला दिलं, सोनेगावच्या आडत्याला दिलं भैया, सोनेगावच्या आडत्याला दिलं. सोनेगावच्या आडत्यानं त्यानं तिकडं कुठं नेऊन घातली म्हणून मग त्यात बिल यायला जरा उशीर झाला.
ए सौबाई, गहूर माप तुम्ही करला काही बस वजन? गहूचं वजन तरी करून टाकू मग. आहे का काटा?
आ?
काटा.
काटा आणते की.
हाय.
होय. अशा.
देख तरी नी सौबाई कसोच.
ए ऋषी.
हम बी लेला चान.
ऋषी.
गाडी पर घालले जावानी.
तो तिथं मात्र माणसाने झोपले.
घालले दगर जावानी. काटा नाही का? आजीपासनं कसं की आम्ही शेतगहू घेणार आहे यांच्याकडूनच विकत खायला घरी, मग त्यामुळं त्यांना म्हटलं गव्हाचं तरी वजन करून ठेवून जाऊ म्हणून. उद्या 2-4 दिवसांनी पुन्हा ज्वारी नेताना टाकून नेता येईल, नाहीतर मग आत्ताच गाडीवरती घालून जाणार घेऊन. मग त्यामुळं म्हणलं आजीला काटा आणा. आजी गेली काटा आणाय, तिकडं चालली लांब. ए, लय बोलती, लय मजा करते, लय मायाळू स्वभाव आहे त्यांचा. मग हसी मजाक. आम्ही पण इथं आल्या आल्या आम्ही एन्जॉय करतो. आल्या आल्या तर पहिलं आमच्यावरती भडकली, तुम्ही माझी अर्धी ज्वारी दुसऱ्याला दिली आणि तुम्ही नाही काढली म्हणून. पण त्यांनी का होईना, कोणी का होईना काढलं. आमच्यावरती लोड खूप आलता ना, म्हणून आम्ही देऊन टाकली. अन तू तू आल्या आल्या खाल्लं काय, तू तुझे सगळं डाग पडली म्हणून हातावरती. सगळी गँगच बसली आमची. चला, बसल्या बसल्या सगळ्यांनी एक एक शेर शायरी घ्या बरं. अंगात आलंय देवा, पुढं 11 रुपये ठेवा. लाईनीनं का बसल्यावर असं तुम्ही?